जर पूर्ण तुम्ही ऐतिहासिक त्याचे पुरावे जर काढले, मराठाही कुणबीच आहे, देशमुखही कुणबीच आहे. फरक कसा आला? कुणब्याचं मोठं पोरग शेती करणारा कुणबी, जो शेती करतो तो कुणबी. पण कुणब्याचं मोठं पोरग स्वराज्याच्या लढाईसाठी महाराजांना तुम्ही अर्पण केलं पाहिजे, ते त्या सैन्यामध्ये दाखल केलं पाहिजे. म्हणून पहिलं मोठं पोरग ज्यानं ज्यानं दिलं ते लढायात तिथं लढत राहिले. पण जेव्हा लढाया संपल्यानं पेरणीची वेळ आली तेव्हा शिवाजी महाराजांनी काही सूट दिली तर ते येऊन शेतीच करत होते. पण या फक्त शेती करणाऱ्या कुणब्याच्या पेक्षा आपण श्रेष्ठ आहे, कारण आपण सैन्यामध्ये दाखल झालो, आपल्याला पगार मिळतो, आपला राहणीमान वाढला, आपला स्तर वाढला, म्हणून आपण सैन्याचीच पोरगी केली पाहिजे, सैनिकाचीच पोरगी केली पाहिजे. म्हणून कुणब्याशी आता संबंध करायचे नाही, आता आपण मराठी झालो. या फरक आहे. आणि त्याच्यानंतर आम्हाला मालगुजारी भेटली ना, आम्ही यायचेही बाप झालो ना. आमच्याजवळ सैन्य होतं, हत्तीखाना होता, हत्ती होते, घोडे होते, शस्त्र होते, तलवारी होत्या, धनुष्यबाण भाले होते, आम्ही छोटे मोठे राज्यकर्ते होते. म्हणून आम्हाला माज चढला तर आम्ही कुणब्याचे देशमुख होऊन गेलो, आम्हाला पदवी दिली म्हणून. कारण शेतसारा वसूल करण्याचे अधिकार आमच्याजवळ होते, जमीन कोणाला विकायची असेल तर एनओसी घ्यायचे अधिकार आमच्याजवळ होते. मी याच्यापेक्षा उच्च आम्ही झालो. म्हणून हे सगळे कुणबीच आहे, ते फक्त व्यवस्थेनं बदलत बदलत गेलेले आहे. त्याच्यामुळं जोपर्यंत आपण इतिहास वाचत नाही, जोपर्यंत फॅक्ट काय आहे, खरं काय आहे ते वाचत नाही, तोपर्यंत आपला अंधार दूर होत नाही. आणि जोपर्यंत अंधार दूर होत नाही तोपर्यंत या देशाचं काहीच होऊ शकत नाही. चोट्टे लेडीज राज करणार आहे.